नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. घरात तीन मलबार पराठे शिल्लक होते आणि त्याचं काहीतरी वेगळं बनवावं असं डोक्यात आलं, म्हणून मी देसी आलू कैसेडिया हे बनवलं, म्हणजेच मॅक्सिकन पराठ्या टाईप आहे हे. ते या पराठ्यांमध्ये चिकन, मटण किंवा वेगवेगळ्या भाज्या आणि चीज वापरून ते हे पराठे बनवतात. तर त्याच्याऐवजी मी इथे बटाटा वापरून हा पराठा बनवलेला आहे. तर ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. त्यासाठी इथे मी तीन बटाटे उकडवून बारीक चिरून घेतलेले आहेत, तसेच दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि भाजीत घालायला थोडासा कांदा लागेल तो सुद्धा बारीक चिरून घेतला आहे. तर हा मी देसी जुगाड दाखवत असल्यामुळे चक्क मी बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. तर त्याकरता मी एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, हिंग आणि हळद घातलेली आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि तो एखाद दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी उकडलेला बटाटा घातला आहे आणि तो आता चमच्याने थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. बटाटा चांगला मॅश होण्याकरता याच्यात मी दोन टेबलस्पून पाणी आणि अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण नंतर याच्यात शेजवान चिली सॉस घालायचा आहे आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं म्हणून मी इथे कमी मीठ वापरलेलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी एक टेबलस्पून शेजवान सॉस घातलेला आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. बटाट्याची भाजी आता तयार झालेली आहे. इथे आता मी एक मलबार पराठा घेतलेला आहे आणि एक सुरीने कापून त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता इथे मी तव्यावर तूप सोडलेलं आहे आणि त्याच्यावर हा पराठा दोन्ही बाजूनी हलकासा भाजून घ्यायचा आहे. पराठा दोन्ही बाजूनी हलकासा भाजून झाल्यानंतर परत मी तो चॉपिंग बोर्डवर घेतलेला आहे. त्याच्या एका बाजूला मी सर्व बाजूनी टॉमेटो सॉस लावून घेतलेला आहे आणि त्याच्यावर बनवलेली भाजी घालून ती पसरवून घ्यायची आहे. पराठ्यावर भाजी छान पसरवून झाल्यानंतर आता त्याच्यावर मी उभा चिरलेला कांदा घातलेला आहे आणि चीज स्लाईस घालायचं आहे आणि हा पराठा फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे तव्यावर परत मी साजूक तूप सोडलेलं आहे आणि गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. त्याच्यावर आता हा पराठा ठेवून दोन्ही बाजूनी हा छान भाजून घ्यायचा आहे.
मस्त गरमागरम क्रंची देसी जुगाड वापरून बनवलेला देसी आलू कैसेडिया तयार झालेला आहे. तो सर्व करताना वरनं मी थोडासा चाट मसाला आणि लाल तिखट भुरभुरवला आहे, कोथिंबीर घातलेली आहे. चवीला अप्रतिम असा हा झालेला आहे. बाहेर छान पाऊस पडत आहे आणि त्याच्यामध्ये ह्या खायला खूप मजा येणार आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.